अकोलामध्ये उत्साहात साजरी झाली बाबा रामदेव जयंती. अकोला शहरात बाबा रामदेव जयंती निमित्त विशेष धार्मिक कार्यक्रम मोठ्या श्रद्धा व भक्तिभावानं पार पडला. शहरातील पंच्याऐंशी वर्ष जुने मोठे राम मंदिर या ठिकाणी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात रुद्राभिषेक, पूजन पाठ व हवनानं झाली. यजमान म्हणून कुंजबिहारी जाजू, अनुसया जाजू, ॲडव्होकेट प्रमोद अग्रवाल, मनीषा अग्रवाल, माधुरी पूजा जाजू, रमेश लड्डा व ॲडव्होकेट महेंद्र पुरोहित उपस्थित होते. प्रसिद्ध भजन गायक राधेश्याम शर्मा यांनी आपल्या सुरेल आवाजात भक्तिगीतं सादर करून वातावरण भक्तिमय केले. याप्रसंगी दिनेश शर्मा, काका शर्मा, धनु अडाऊ, अमित लड्ढा, दिलीप ताटावरी, श्याम टावरी, बनवारीलाल बजाज, संतोष बजाज, आशिष बजाज, किशोर खंडेलवाल, वसंत लड्डा, नवनीश अग्रवाल व बबलू नेहरे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. बाबा रामदेव यांना लोकदेवता मानलं जातं. ते समाजातील वंचित घटकांचे रक्षण करते म्हणून पूजले जातात. देशभराप्रमाणे अकोला शहरातही त्यांची जयंती भक्तिभावानं व उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचा उद्देश समाजात एकता व सौहार्द वृद्धिंगत करणे हा होता. अकोला प्रतिनिधी संजय दास यांचा स्पेशल रिपोर्ट.